नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी सुपरवायझर परीक्षेसंदर्भात जी नवीन जाहिरात दोन हजार पंचवीस मध्ये एकशे अठ्ठावीस पदांची येणार आहे, त्याकरिता नेमकं आतापासून आपल्याला अभ्यासाचं नियोजन कसं करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला दोनशे पैकी एकशे पन्नास एकशे साठ प्लस मार्क कसे प-, पडतील निगेटिव्ह मार्किंग असताना सुद्धा. तर याकरिता एक अभ्यासाचं प्लॅनिंग आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर जेवढं एवढं मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर तेवढा जर अभ्यास केला, तेवढा वेळेचा एक वेळ केला, तेवढे रेफर, रेफरन्स बुक रीड केले तर नि-, किमान तुम्हाला दोनशे पैकी एकशे साठ मार्क या ठिकाणी मिळणार आहेत. तर आपला जास्त वेळ न घेता आपण पुढे जाणार आहोत. अभ्यासाचे नियोजन करण्यापूर्वी बघण्यापूर्वी डबल अकॅडमीमध्ये गणेश उत्सवानिमित्त अंगणवाडी सुपरवायझर भरती दोन हजार पंचवीस करिता सरळ सेवा बॅच वरती अंग-, अ, सरळ सेवा बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. ही बॅच I C D S संगणक विषयासहित सगळे विषय म्हणजे मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, जी के सगळे विषय या ठिकाणी कव्हर होणार आहेत आणि मेगा ऑफर आहे. ही ऑफर तुम्हाला अडीच हजार रुपयामध्ये एक वर्षाची व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. तर यापैकी, अ, अंगणवाडी सरळ सेवा असेल, ग्रामीण अंतर्गत भरती पण असेल, शहरी अंतर्गत भरती करिता पण ही ऑफर आहे. तर या ऑफरचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती संपर्क करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. तुम्हाला बॅचमध्ये काय दिलं जाणार आहे, टेस्ट सिरीज, पर्सनल गायडन्स केलं जाणार आहे, त्यासोबतच topic wise M C Q, P Y Q घेतले जाणार आहेत. लेक्चर तुमच्या वेळेनुसार तुम्ही अनलिमिटेड वेळा रेकॉर्डिंग स्वरूपामध्ये बघू शकणार आहात आणि लाईव्ह स्वरूपामध्ये पण असणार आहेत. तर आपण जास्त वेळ न घेता अंगणवाडी सुपरवायझर भरती तुमची जाहिरात सांगितल्याप्रमाणे ऑनलाईन फॉर्म तुमचे ऑक्टोबर महिन्यामध्ये सुरू होणार आहेत आणि एकूण जागा किती आहेत तर या दोनशे एकशे अठ्ठावीस पदाकरिता परत एकशे दोन ची वेगळी दोन हजार चोवीस ची जाहिरात होती, ती येणारी दोन हजार पंचवीस ची एकशे अठ्ठावीस पदाची जाहिरात आहे, त्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग आहे. ओके, निगेटिव्ह मार्किंग मागच्या वेळेस पण होती आणि येणाऱ्या जाहिरातीमध्ये पण असणार आहे. तर बघा, आपल्याला जो अभ्यास आपण करणार आहोत तो कसा असणं करावा लागणार आहे, आपल्याला परफेक्ट करावा लागणार आहे. हंड्रेड पर्सेंट कॉन्सन्ट्रेशननी करणं गरजेचं आहे, जेणेकरून जे वाचलं ते आपल्याला परीक्षेमध्ये लिहिता आलं पाहिजे, ते प्रश्न सॉल्व्ह करता आले पाहिजेत. तर बघा, तुम्ही बऱ्याच उमेद महिला, अ, उमेदवार पार्ट टाइम जॉब असतो किंवा कोणाचा लग्न झाल्या कारणाने संसारामध्ये व्यस्त असल्या कारणाने वेळ मिळत नाही, तर आपल्याला सरळ सेवा भरती आहे, जास्त वेळ नाही लागणार तुम्हाला अभ्यासाकरिता. तर किमान मी सांगणार आहे डेली सरळ सेवेकरिता तुम्हाला चार तास काढणे गरजेचं आहे. तुम्ही मग कसे अवघड विषयाकरिता दोन तास सकाळचे द्या आणि अवघड म्हणजे I C D S आहे, कम्प्युटर आहे, पोषण अभियान, इंग्लिश विषय तुम्हाला डिफिकल्ट जात असेल त्याच्या व्होकॅब सकाळच्या वेळेमध्ये, सकाळी फ्रेश माइंड आहे आणि तुम्हाला चांगल्या शांत वातावरणामध्ये हे जेवढा अभ्यास करसाल तुम्ही ते लक्षात राहणार आहे. आणि संध्याकाळच्या वेळेमध्ये प्रॅक्टिस करा, चालू घडामोडी वाचा, मराठीचे प्रश्न सोडवा, मरा त्यानंतर बौद्धिक चाचणी, गणित या विषयाचं प्रॅक्टिस करा, पीवायक्यू सॉल्व्ह करा, एमसीक्यू सॉल्व्ह करत बसा, टेस्ट सिरीज सॉल्व्ह करा. हे संध्याकाळच्या वेळेमध्ये जे तुम्हाला तुमचे स्ट्रॉंग सब्जेक्ट आहे ते संध्याकाळच्या वेळेमध्ये, जे वीक आहे ते सकाळच्या वेळेमध्ये तुम्हाला अभ्यासाला घ्यायचे आहेत. आणि एकही दिवस गॅप ठेवायचा नाही अभ्यासामध्ये. कन्सिस्टन्सी, तुमच्या अभ्यासामध्ये सातत्य असणं गरजेचं आहे, त्यावेळेस तुम्हाला हे यश खेचून आणता येणार आहे. बघा, या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा अभ्यासक्रम माहिती असणं गरजेचं आहे, कोणते बुक रेफर करणे गरजेचं आहे, त्यासोबतच मागचे कोणतेही पेपर झालेले असतील ते काय करायचं आहे, पेपर सॉल्व्ह करायचे आहेत. सॉल्व्ह करायचे आहेत म्हणजे त्यावरची एमसीक्यू पीवायक्यू तुम्ही सॉल्व्ह करणे गरजेचं आहे. तर याकरिता तुम्हाला काय करणं गरजेचं आहे, पेपर कलेक्ट करायचा आहे किंवा अकॅडमीशी संपर्क करायचा. आपल्याकडे सगळे पेपर कलेक्ट झालेले आहेत, टेस्ट आहेत, पंचवीस टेस्ट सिरीज आहेत आणि आयसीडीएसचं नो अपडेट नोट नोट्स पण तयार झालेली आहेत. तर अभ्यासक्रम सगळ्यात महत्त्वाचा आहे. बघा, सरळ सेवेचा अभ्यासक्रम आहे तो मराठी विषय दहा प्रश्न, इंग्लिशचे दहा प्रश्न आहेत, त्यानंतर बौद्धिक चाचणी वीस प्रश्न, सामान्य ज्ञान म्हणजे यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यघटना, प्रादेशिक, राष्ट्रीय चालू घडामोडी वीस प्रश्न चाळीस गुण, बौद्धिक चाचणी आणि अंकगणित चाळीस चाळीस मार्क वीस प्रश्न आहेत. अंकगणित कमी विचारलं जातं, बौद्धिक चाचणीवरती जास्त भर दिला जातो. आयसीडीएस, पोषण अभियान आणि संगणक हे चाळीस मार्काला आहेत. म्हणजे असा एकंदरीत तुमचा शंभर प्रश्न दोनशे गुणांचा पेपर असणार आहे. त्यामध्ये परत मी सांगेल तुम्हाला एक्स्ट्रा काय करायचं आहे तुमचा आयसीडीएस साठी लोकराज्य मॅगझिन महाराष्ट्र सरकारचा आहे, अगदी दहाच रुपये किंमत आहे. किती किंमत आहे याची? दहा रुपये किंमत आहे. कोणत्याही दुकानावरती बुक स्टॉलला तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर आहे चालू घडामोडीसाठी तुम्हाला आयसीडीएस ला उपयोगी होईल आणि सामान्य ज्ञानमध्ये जे करंट अफेअर्स आहेत, चालू घडामोडीवर जे प्रश्न विचारले जातात त्याकरिता लोकसत्ता पेपर सकाळ वाचत असाल, सकाळ कोणताही पेपर चांगल्यापर्यंत मी तुम्हाला रेफर करेल. लोकसत्ता पेपर डेली वाचा. डेली जर होत नसेल तुम्ही शनिवार रविवारची ज्या पुरवणी येतात सप्तरंग, लोकरंग, हे पुरवणी तरी वाचणं गरजेचं. म्हणजे या पुरवणीमध्ये काय आठवड्याभरामध्ये जेवढा काही सार आहे आठवड्याभराचा जे काही झालेला आहे वृत्तांत ते तुम्हाला शनिवार रविवारच्या पुरवणीमध्ये येत असतं. त्यानंतर तुम्हाला बेसिक मध्ये पाचवी ते दहावीचे महाराष्ट्र सरकारचे स्टेट बोर्डचे बुक रेफर करणं गरजेचं आहे. यामध्ये भूगोल असेल, इतिहास असेल, राज्यघटना, नागरिकशास्त्र हे सगळे विषय तुम्हाला बेसिक आहेत. हे ज्यावेळेस तुमचे कंप्लीट होतील पाचवी ते दहावीचे, त्यानंतर अकरावीचा इतिहास आहे. हे सगळं मी परीक्षाभिमुखच सांगणार आहे. बॅच जॉईन केल्यानंतर तुम्हाला नेमकं त्या पुस्तकामधनं सार काय घ्यायचा आहे, जे परीक्षाभिमुख आहे, परीक्षेमध्ये काय काय येणार आहे ते आपण अगोदरचा अनालिसिस केलेला आहे किंवा आतापर्यंत जो अनुभव आहे ते तुमच्या नक्कीच कामा येणार आहे. तर या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे एवढं तुम्ही करा.
अभ्यासाला वेळ द्या. त्यानंतर सोमवार ते शुक्रवार तुम्ही काय करताय, अभ्यास करत आहात, तर त्याचं शनिवारला रिव्हिजन झालंच पाहिजे, नाहीतर तुम्ही वाचलेलं काहीही तुमच्या लक्षात राहणार नाही. असं दर आठवड्याला करणं गरजेचं आहे. आणि राहिला अभ्यास झाल्यानंतर तुमचा रिव्हिजन झाल्यानंतर दर रविवारला पेपर, कोणत्याही विषयाचा कोणत्याही टॉपिक वरती तुम्ही पेपर सॉल्व्ह करणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही टेस्ट सिरीज सॉल्व्ह करसाल त्यावेळेस तुमचं इव्हॅल्युएशन होणार आहे, तुम्हाला कळणार आहे कोणता विषय माझा मजबूत स्ट्रॉंग आहे, कोणता वीक आहे, कोणत्या विषयामध्ये मार्क पडतायत, कोणत्या विषयामध्ये मार्क पडत नाहीत, हे तुम्हाला कधी कळणार आहे? पेपर सॉल्व्ह झाल्यानंतर. तोपर्यंत आपण म्हणू शकत नाही मला मराठीमध्ये आउट ऑफ मार्क दहा पैकी दहा प्रश्न माझ्या बरोबर येऊ शकतात. तुम्ही पेपर सोडवा, पेपर सोडवल्यानंतर कळणार आहे. तर हे सगळे तुम्हाला अनालिसिस दिलेलं आहे मी, काय करायचं आहे, अभ्यासाचं नियोजन कसं करायचं आहे. तर त्याकरिता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अंगणवाडी सुपरवायझर करिता मेगा ऑफर आहे. या ऑफरचा गणेश उत्सवानिमित्त लाभ घ्यायचा आहे आपल्याला. अडीच हजार रुपयामध्ये तुम्हाला बॅच एक वर्षाकरिता जॉईन करता येणार आहे. म्हणजे बाकी पण परीक्षा तुम्हाला या ठिकाणी लाभ त्याचा फायदा होणार आहे. आयसीडीएस पोषण अभियानासहित संगणक वगैरे विषय सगळे या ठिकाणी शिकवले जाणार आहेत. अंतर्गतची पण बॅच आहे, ग्रामीण आणि शहरीला पण ऑफर आहे अडीच हजार रुपयामध्ये वन इयर. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्ही संपर्क करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवा आणि आपल्या ग्रुपवरती व्हॉट्सअप Telegram ग्रुपवरती याची लिंक लव जास्तीत जास्त आपल्या महिला भगिनीपर्यंत शेअर करा, त्यांना पण कुठेतरी त्यांचा फायदा होईल. Okay, thank you.